पुण्यामध्ये PMPLच्या कर्मचाऱ्यांनी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ ई बसचा स्टॅच्यू बनवला आहे. हा स्टॅच्यू स्वारगेट येथील PMPL बसच्या वर्कशॉपमध्ये अवघ्या 2 महिन्यात तयार करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा स्टॅच्यू बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च आला नाही, तो पूर्णपणे स्क्रॅप मटेरियलपासून तयार करण्यात आला आहे.
आम्ही दोन डेपोच्या माध्यमातून ई सर्व्हिस पब्लिकला देत असताना पब्लिकचा रिस्पॉन्स ई बसला अतिशय चांगला आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने वाढत्या डिझेलच्या प्राइजेस, वाढत्या पोल्युशन हे कमी करण्यासाठी ई वाहनाला प्राधान्य दिलेलं आहे. तर याचं अट्रॅक्शन हे पब्लिकला व्हावं यासाठी अध्यक्ष सरांनी हा जे प्रतिकृती आम्ही इलेक्ट्रिक बसची बनवलेली आहे ती स्वारगेट चौकामध्ये जर ठेवली तर त्यामुळे स्वारगेट ST stand आहे, त्या ठिकाणी बाह्य राज्यामधून प्रवासी येतात, पुणे पिंपरी चिंचवडचे जे प्रवासी आहेत, नागरिक आहेत, त्यांना देखील त्याचं अट्रॅक्शन वाढावं आणि ई पॉलिसीला त्यांनी देखील प्राधान्य द्यावं या दृष्टिकोनातून आपण स्वारगेट चौकामध्ये ही प्रतिकृती पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून तिथे उभा करणार आहोत.
इलेक्ट्रिक वाहनांबद्दल पुणेकरांना माहिती व्हावी या उद्देशाने याची निर्मिती करण्यात आली. लवकरच हा स्टॅच्यू स्वारगेट चौकात बसवण्यात येणार आहे. अशा प्रकारचा मोठा स्टॅच्यू पहिल्यांदाच बसवण्यात आल्याने तो पुणेकरांच्या पाहण्याचं आकर्षण ठरतोय.